नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 5000 पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव 5000 पार. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव 5000 पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 5000 पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे, या सर्वांचा परिणाम सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि अखेर कधी होणार सोयाबीनचा भाव 5000 पार, चला बघूया. सध्याच्या कंडिशनला सोयाबीनच्या बाजारभावाची पातळी बघितली तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव 4200 ते 4500च्या दरम्यान आहे. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 3.5 वर्षाच्या निच्चांकी स्तरावरती आहे. याच्यापेक्षा खाली आता सोयाबीनचा बाजारभाव देशांतर्गत बाजारामध्ये जाण्याची शक्यता दिसत नाही. दुसरीकडे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 11.5 ते 12 डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान आहे.
ही सुद्धा बाजारभाव पातळी 3.5 वर्षाच्या निचांकी स्तरावरती आहे. म्हणजे देशात आणि विदेशात इथून पुढे सोयाबीनच्या बाजारभावामध्ये घसरण जास्त दिसणार नाही. पण दुसरीकडे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये यंदाच्या वर्षी सोयाबीनचं उत्पादन, सोया तेलाचं उत्पादन, सोया पेंडीचं उत्पादन उच्च स्तरावर राहणार आहे. यामुळे सोयाबीनचा भाव दबावात राहणार. तर देशामध्ये मोहरीची आवक वाढायली, देशामध्ये आपण बघू शकतात खाद्यतेलाचा विक्रमी साठा आहे आणि देशामध्ये मित्रांनो निवडणुका आहेत, यामुळे सोयाबीनच्या भावावर नियंत्रण राहतंय. आणि यामुळे निवडणुका संपेपर्यंत म्हणजे 4 जून पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 4200 ते 4800 च्या दरम्यान राहणार आहे. याचा अर्थ समजून घ्या की अखेर कधी होणार सोयाबीनचा भाव 5000 पार? तर सोयाबीनचा बाजारभाव निवडणुका संपेपर्यंत 100% या ठिकाणी 5000 होणार नाही. मग सोयाबीन विक्रीचं कसं करायचं तर लक्षात घ्या, सोयाबीनचा बाजारभाव तुम्हाला 4600 पार 15 एप्रिल नंतर दिसणार. इथं 50% सोयाबीनची विक्री करा आणि उर्वरित 50% सोयाबीन तिथून 100-200ची तेजी आली आणि भाव 4700 4800 पर्यंत गेला तर इथं विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा, कारण भविष्यात सोयाबीनच्या भावात काही प्रचंड तेजी येण्याची शक्यता दिसत नाही. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.